जय भीम. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष संजय भैया सोनवणे यांच्या आदेशाने मी किरण बगाडे सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संपूर्ण देशाला संविधान दिले. त्या संविधानातून प्रत्येक नागरिकाला हक्क आणि अधिकार प्राप्त केलेले आहेत. मात्र या महाराष्ट्रामध्ये वारंवार या संविधानाची प्रतिकृती असो किंवा महापुरुषांची विटंबना असो, हे वारंवार घडत आहे. प्रथमतः परभणीमधील घडलेल्या घटनेचा मी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने व आमच्या जावली ताल तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने प्रथमतः मी जाहीर निषेध करतो. वारंवार या गोष्टी घडत असल्यामुळे महापुरुषांचे विचार आणि संविधानाचं जे रक्षण आहे ते संविधानाचं रक्षण तुम्हाला आम्हाला करण्याची गरज आलेली आहे. आणि प्रत्येक वेळेस अशा पद्धतीच्या ज्या घटना घडतात ह्या घटनांना पोलीस प्रशासनानं, शासनानं याच्यावर तात्काळ यांच्यावर कारवाई करावी. जे काय माथेफिरू आहेत त्यांना कारवाई करून त्यांना भविष्यकाळामध्ये अशी कोणती घटना घडणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलित समाजाचे नसून हे संविधानाचे निर्माते आहेत आणि त्या संविधानाचे निर्माते असल्यामुळं त्यांच्या संविधानाचं रक्षण ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. येणाऱ्या काळात जर अशा घटना घडत राहिल्या तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण या जिल्ह्यामध्ये आम्ही तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन छेडणार आहे. या निमित्ताने एवढा इशारा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.